नमस्कार, रेडिओ M P S C गुरुमध्ये मी आर जे प्राजक्ता सगळ्यांचे स्वागत करते. आजच्या दिवसाची सुरुवात करूया एका प्रेरक विचाराने. बलहीन व्यक्ती कोणालाही क्षमा करू शकत नाही, बलवान माणूसच कायम लोकांना क्षमा करू शकतो. आज आहे एकोणीस सप्टेंबर. जाणून घेऊया आजच्या दिवसाचे विशेष. एकोणीस सप्टेंबर दोन हजार सातमध्ये टी ट्वेंटी क्रिकेट सामन्यातील एका षटकात सहा षटकार मारणारा युवराज सिंग हा पहिलाच खेळाडू बनला. युवराज सिंग हा भारतीय क्रिकेट संघातील एक प्रमुख डावखुरा फलंदाज आहे. माजी वेगवान गोलंदाज आणि पंजाबी अभिनेते योगराज सिंग हे युवराज सिंगचे वडील आहेत. दोन हजार सालापासून तो भारतीय एकदिवसीय क्रिकेट संघाचा सदस्य आहे. दोन हजार तीनमध्ये त्याने पहिला कसोटी सामना खेळला. दोन हजार सात ते दोन हजार आठपर्यंत तो भारतीय एकदिवसीय संचाचा उपकर्णधार होता. दोन हजार अकराच्या क्रिकेट विश्वचषकात त्याला मालिकावीर म्हणून घोषित केले होते. एकोणीस सप्टेंबर दोन हजार एकमध्ये महात्मा गांधींच्या मूल्यांचा ब्रिटनमध्ये प्रसार करणारे कार्यकर्ते व विचारवंत डॉक्टर सतीश कुमार यांना जमनालाल बजाज पुरस्कार जाहीर करण्यात आला. हजारमध्ये भारताच्या कर्णम मल्लेश्वरीने सिडनी ऑलिम्पिक स्पर्धेत वेटलिफ्टिंगमध्ये एकोणसत्तर किलो वजन गटात ब्रॉन्झ पदक मिळवले आणि ऑलिम्पिकमध्ये पदक मिळवणारी ही पहिली भारतीय महिला बनली. एकोणीसशे त्र्याऐंशीमध्ये सेंट किट्स आणि नेव्हिसला स्वातंत्र्य मिळाले. एकोणसाठमध्ये सुरक्षिततेच्या कारणास्तव रशियाचे अध्यक्ष निकिता ख्रुश्चेव यांना अमेरिकेतील डिझनीलँडला भेट देण्यास मनाई करण्यात आली होती. एकोणीसशे अठ्ठावन्न एकोणीस सप्टेंबर या दिवशी गायक, अभिनेता, गीतलेखक लकी अली याचा जन्म झाला. नाटककार व भावगीतकार बाबुराव गोखले यांचा जन्म एकोणीसशे पंचवीस साली आजच्याच दिवशी झाला. साहित्याची उत्तम जाण असलेले प्रकाशक, कॉन्टिनेंटल प्रकाशनचे संस्थापक अनंतराव कुलकर्णी यांचा एकोणीस सप्टेंबर एकोणीसशे सतरा रोजी जन्म झाला. नोबेल पारितोषिक विजेते इंग्लिश लेखक विल्यम गोल्डिंग यांचा जन्म एकोणीसशे अकरामध्ये एकोणीस सप्टेंबर या दिवशी झाला. चित्रकार, संस्कृत पंडित, वेदांचे अभ्यासक, संशोधक, विद्वान व लेखक शतायुषी पंडित श्रीपाद दामोदर सातवळेकर यांचा जन्म एकोणीस सप्टेंबर अठराशे सदुसष्ट या दिवशी झाला. चारही वेदांच्या शुद्ध संहिता, समग्र सार्थ महाभारत, सार्थ अथर्ववेद इत्यादी ग्रंथ त्यांनी लिहिले. ते हिंदी, मराठी, गुजराती भाषांमध्ये प्रसिद्ध झाले. यापैकी काही ग्रंथांचे अनुवाद कानडी, सिंधी, तेलुगू व इंग्रजीमध्येही झाले. फ्रान्सचा राजा हेनरी तिसरा याचा जन्म पंधराशे एक्कावन्नमध्ये आजच्याच दिवशी झाला. दत्तात्रय शंकर तथा दत्ता डावजेकर उर्फ डी डी यांचा म्हणजे एकोणीस सप्टेंबर दोन हजार सात. सुप्रसिद्ध कथ्थक नृत्यांगना दमयंती जोशी यांचे दोन हजार चारमध्ये आजच्याच दिवशी निधन झाले. रंगभूमी, चित्रपट व दूरचित्रवाणीवरील अभिनेत्री, लेखिका, सामाजिक कार्यकर्त्या प्रिया तेंडुलकर यांचा एकोणीस सप्टेंबर दोन हजार दोन हा स्मृतिदिन. जन्मलेल्या प्रत्येकासाठी या त्यांच्या कथासंग्रहाला राज्य सरकारचा पुरस्कार मिळाला होता. निसर्गोपचार तज्ज्ञ, गांधीजींचे आरोग्य सल्लागार व निकटचे सहकारी दिनशॉ के मेहता यांचे निधन एकोणीसशे त्र्याण्णवमध्ये एकोणीस सप्टेंबर या दिवशी झाले. साहित्यिक, विदर्भ साहित्य संघाचे अध्यक्ष ना रा तथा अण्णासाहेब शेंडे यांचा स्मृतिदिन म्हणजे एकोणीस सप्टेंबर एकोणीसशे ब्याण्णव. जगप्रसिद्ध व्यंगचित्रकार सर डेव्हिड लो यांचे एकोणीस सप्टेंबर एकोणीसशे त्रेसष्ट रोजी निधन झाले. शास्त्रकार, हिंदुस्थानी संगीताचे प्रसारक, संशोधक व गांधर्व महाविद्यालयाचे एक संस्थापक पंडित विष्णू नारायण भातखंडे यांचा स्मृतिदिन म्हणजे एकोणीस सप्टेंबर एकोणीसशे छत्तीस. अमेरिकेचे विसावे राष्ट्राध्यक्ष जेम्स गारफिल्ड यांचे अठराशे एक्क्याऐंशीमध्ये आजच्याच दिवशी निधन झाले. छत्रपती संभाजी महाराज व छत्रपती राजाराम महाराज यांचे स्वीय सहाय्यक खंडो बल्लाळ चिटणीस यांचे सतराशे सव्वीसमध्ये एकोणीस सप्टेंबर या दिवशी निधन झाले. हे होते आजचे dinvishesh. अशाच रोजच्या माहितीपूर्ण दिनविशेषांसाठी stay tuned to radio M P S C Guru. या कार्यक्रमाच्या फीडबॅकसाठी तुम्ही आम्हाला व्हॉट्सॲपवर मेसेज करू शकता. त्यासाठी आमचा व्हॉट्सॲप नंबर आहे eight six nine eight eight six nine eight eight zero, अर्थात शहाऐंशी अठ्ठ्याण्णव शहाऐंशी अठ्ठ्याण्णव ऐंशी. ऐकत रहा radio M P S C Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy.